बौद्धिक दिव्यांग विद्यार्थी special Olympic Bharat Maharashtra, E S P N special Olympic Bharat Raigad व सुहित जीवन ट्रस्ट पेण यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक सतरा व मंगळवार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी मुंबई, पुणे, रायगड, नवी मुंबई या जिल्ह्याचे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व क्रीडा प्रशिक्षक प्रशिक्षण या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सुहित जीवन ट्रस्ट, तालुका पेण, जिल्हा रायगड या संस्थेला सदर कार्यक्रमाचे यजमानपद देण्यात आले आहे. स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र यांच्या अध्यक्षा doctor Medha Somaiya, area director doctor भगवान तलवारे, माजी sports director doctor Jitendra Dhole, E S P N special Olympic Bharat Maharashtra Raigad तसेच सुहित जीवन ट्रस्ट पेण संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा पाटील यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले असून बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांबरोबर युनिफाईड पार्टनर्स तसेच तज्ज्ञ कोचेस आणि स्वयंसेवक देखील यामध्ये सहभागी झाले आहेत. या कार्यक्रमामुळे बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांमधील क्रीडाक्षमता व कौशल्य गुणांना वाव मिळून विविध खेळांमध्ये विद्यार्थ्यांची स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र मार्फत जिल्हा पातळीवर, त्यानंतर राज्य तसेच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर निवड करण्यात येणार आहे. या खेळातून विद्यार्थ्यांची खेळाडू वृत्ती जागृत होऊन आत्मविश्वास अधिक बळकट होणार असून या बौद्धिक अक्षम मुलांना अक्षमतेकडून सक्षमतेकडे नेण्याचा प्रयत्न केला जात आहे. या कार्यक्रमासाठी अनेकांनी शुभेच्छा दिल्या असून सुप्रसिद्ध अभिनेते राकेश बापट यांनी प्रत्यक्ष सुहित जीवन ट्रस्ट संस्थेला भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
अ, ही खूपच अ, गरजेचं गो गरजेचा विषय आहे, अ, कारण की सगळेजण स्पेशली एबल नसतात. त्यामुळे अ, जे नॉर्मल लोक असतात त्यांना तर चान्सेस मिळत असतात, पण people who are special, you know they should be given असे चांगले ऑपॉर्च्युनिटीज. आणि हे या माध्यमांमुळे मला इथे येऊन खरंच बरं वाटलं आहे की जे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आणि ते सगळं त्यांना एक एक प्रोत्साहन मिळतो आहे पुढे जायच्यासाठी, ऑलिम्पिक्सपर्यंत जाण्यासाठी एक एवढा मोठा एक अ, मार्ग एक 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 काढलेला आहे. I think तो पुढे खूप जावा असं असं माझी खूप इच्छा आहे आणि मी सपोर्ट करायला पूर्ण तयार आहे तुम्हाला. आणि काही असेल तर प्लीज मला सांगा. I'll be really happy to do something for such an organization. Suhit Jeevan Trust आणि स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र, अ, त्याच्यामुळे आता स्पेशल ऑलिम्पिक्ससाठी आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्यासाठी सगळ्यांचा साथ हवा आहे. प्लीज सगळेजण, मा मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की प्लीज सगळ्यांना या अशा एका मोहीमला सपोर्ट करा तुम्ही. आणि प्लीज let's look forward की हे स्पेशल लोक जे आहेत त्यां त्यांच्यासाठी एक स्पेशल एक वर्ल्ड आपण एक क्रिएट करूया. आणि it's not difficult, it's possible. आणि मी आहे त्यांच्याबरोबर, तुम्ही पण या सगळे.
आजचा जो कार्यक्रम आहे तो स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्र, त्यानंतर स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र रायगड आणि ई एस पी एन आणि सुहित जीवन ट्रस्ट या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने होणारा आजचा हा जो कार्यक्रम आहे तो आहे की रिजनल टेबल टेनिस आणि बॉसिया जो गेम आहे त्या गेम्सच्या टेबल टेनिसच्या स्पर्धा आहेत आणि बॉसिया जो गेम आहे नवीन म्हणजे या बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांसाठीचा स्पेशल ऑलिम्पिकमध्ये घेतला जाणारा जो खेळ आहे त्याचं प्रशिक्षणाचं जे शिक्षण आहे ते या ठिकाणी घेतलं जाणार आहे. आणि याच्यामध्ये पुणे, मुंबई, रायगड आणि नवी मुंबई अशा चार जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये या खेळामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की आपली जी बौद्धिक अक्षम विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत त्यांचे युनिफाईड पार्टनर्स म्हणजे जी नॉर्मल विद्यार्थी आहेत ते सुद्धा गेम खेळणार आहेत. असा एक प्रकारचा सामान्य विद्यार्थी आणि आपले विशेष विद्यार्थी यांच्या एकत्रित प्रयासाने होणारा असा हा खेळ आहे. याच्यामध्ये विविध एक्सपर्ट टीम आहे, कोचेस आहे त्याच्यामध्ये आणि अशा प्रकारचे जवळजवळ तीनशे जण म्हणजे दीडशे आमचे बौद्धिक अक्षम विद्यार्थी, पन्नास युनिफाईड पार्टनर्स आहेत आणि या इतर जे कोचेस आहेत संस्थांमधले त्यांचे विशेष शिक्षक या सगळ्यांचा मिळून हा होणारा गेम आहे. आणि याच्यामध्ये या ज्या स्पर्धा आहेत किंवा प्रशिक्षण आहे याच्यामध्ये आम्हाला अगदी मनापासून धन्यवाद द्यावंसं वाटते ते स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्राच्या ज्या अध्यक्ष आहेत त्या डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम आहेत, तर त्यांचं आम्ही मनापासून आभार मानतो. त्यानंतर त्यांचे जे जनरल सेक्रेटरी आहेत ते आहेत आमचे भगवान तलवारे सर, त्यांचंही मी मनापासून आभार मानते. आणि स्पोर्ट्स डायरेक्टर आहे जितेंद्र ढोले सर, त्यांच्या ज्या प्रोग्राम मॅनेजर आहेत भारती मराठे मॅडम, या सर्वांचा आम्ही आभार मानतो, कारण आमच्या रायगड जिल्ह्याला ही संधी त्यांनी दिलेली आहे आणि यजमानपद जे आहे ते आपल्या सुहित जीवन ट्रस्टला दिलेलं आहे. आणि ह्या खेळामुळे आपल्या विशेष मुलांसोबत इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचं एक प्रकारचं फार उत्तम असं हे उदाहरण आहे, ज्याच्यामध्ये दिव्यांग विद्यार्थी आणि सामान्य विद्यार्थी हे एकत्रित येऊन हा खेळ खेळणार आहेत, ज्याच्यामुळे या खेळाबद्दल म्हणा त्यांची जी प्रेरणा आहे, ती जी जनजागृती आहे ती आपल्या समाजापर्यंत पोहोचणारी आहे. आणि यामध्ये वेगवेगळ्या जे संस्था आहेत एकूण तेवीस म्हणजे वेगवेगळ्या या चार जिल्ह्यांच्या तेवीस संस्थांनी एकत्रितपणे यामध्ये भाग घेतलेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि आज त्या जे हे जे ट्रेनिंग आहे किंवा हे जे प्रशिक्षण आहे, प्रोग्राम आहे, या प्रोग्रामला आपले जे माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आपल्याला शुभ संदेश लाभलेला आहे व्हिडिओच्याद्वारे. त्यानंतर आपले जे हे आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार सर, एकनाथ शिंदे साहेब, या सगळ्यांच्या शुभेच्छा आपल्याला येथे लाभलेल्या आहेत. आणि या खेळासाठी आपल्याला विकी कौशलजी आहेत, त्यानंतर आपले स्वप्नील जोशी जी आहेत, गौरव मोरे जी आहेत, या सगळ्यांनी आपल्या शुभेच्छा व्हिडिओ माध्यमाच्याद्वारे दिलेल्या आहे. या कार्यक्रमासाठी वेगवेगळे अतिथीगण इथे उपस्थित होते. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे जे स्वीय सहाय्यक आहेत श्री किशोर राणे सर, ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यानंतर आपले भगवान तलवारे सर, जितेंद्र ढोले सर हेही या कार्यक्रमात उपस्थित होते. त्यानंतर आणखी तालुका क्रीडा अधिकारी आपले जे आहे श्री प्रकाश वाघ सर, तेही या कार्यक्रमात उपस्थित होते. संजय कडू सर जे टेबल टेनिसचे महाराष्ट्र राज्य असोसिएशनचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, तेही या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. अशा पद्धतीने फार वेगवेगळी मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि या सगळ्यांमध्ये विद्यार्थ्यांचा जो उल्हास आहे, जोश आहे, हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिसून येतो. आणि त्याच्यामध्ये दुग्ध शर्करा योग असा आहे की आज शिवछत्रपती जी छत्रपती महाराष्ट्राचे आपले जे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जयंती आहे आणि या कार्यक्रमामध्ये जो त्यांच्या जयंतीचा जो उत्सव आहे किंवा जो एक म्हणतो आपण प्रेरणा आहे ती या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. कारण अतिशय विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने शिवगर्जना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत आणि या माध्यमातून संपूर्ण आसमंत जो आहे तो दुमदुमून निघालेला आहे. कारण या रायगडच्या भूमीमध्ये हा स्पोर्ट्स होणं आणि या दिवशी होणं ही एक खरा खरोखर दुग्ध शर्करा योग आहे. आणि मी खरोखर आपल्या सगळ्यांना हा जो आहे हा इव्हेंट केवळ एका दिवसाचा नसून दोन दिवसांचा आहे. तर या दोन दिवसामध्ये संस्थेमध्ये हा इव्हेंट होणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्यासोबत असावे अशी आमची इच्छा आहे.